नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे हातापायाला मुंग्या येणे. हातापायाला मुंग्या का येतात? मुंग्या आल्यानंतर हातपाय बधीर का पडतात? मुंग्या येऊ नये म्हणून काय करावे? हातापायाला येणाऱ्या मुंग्यांसाठी कोणते घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय करावेत? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अलीकडच्या काळात हातापायाला मुंग्या येणे याचे प्रमाण वाढलेले आहे. त्याचे कारण म्हणजे सध्याची बदललेली परिस्थिती आणि बदललेले वातावरण. तसे पाहिले तर मुंग्या येणे ही कॉमन गोष्ट आहे. कधीतरीच किंवा एखाद्या वेळी मुंग्या आल्या तर काही घाबरण्याचे कारण नाही. अधूनमधून मुंग्या येत असतील तर आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करायला पाहिजे हे मात्र नक्की. हातापायाला मुंग्या आल्यावर हातपाय थरथरणे, बधीर होणे अशा गोष्टी जाणवतात. तर कधीकधी हातापायांना वेदना होतात. कधीकधी हातापायांना सतत मुंग्या येतात आणि वेदना होतात, तेव्हा काय केले पाहिजे हे आपण बघूयात. तर मंडळी, हातापायाला मुंग्या येणे हे आपल्या रक्तप्रवाह किंवा रक्तदाबाशी संबंधित गोष्ट आहे. एकाच जागेवर बसून राहणे, काम करताना एकाच स्थितीमध्ये बसणे किंवा अभ्यास करताना खूप वेळ एकाच ठिकाणी हालचाल न करता बसून राहणे, तरीही आपल्या शरीरातील नस दाबली जाते आणि त्यामुळे पुढील भागामध्ये रक्तपुरवठा होत नाही आणि त्यामुळे जेव्हा आपण उठतो तेव्हा पायाला मुंग्या येतात, थरथर वाढते आणि त्राससुद्धा होतो. एवढेच नाही तर आपण रात्री झोपताना एकाच कुशीवर आणि मानेखाली हात ठेवून खूप वेळ झोपलो तरी हाताला मुंग्या येतात. तसेच पायावर पाय ठेवून जास्त वेळ झोपल्याने किंवा पायावर पाय ठेवून खूप वेळ बसलो तरीही मुंग्या येतात. म्हणूनच पायाची आढी मारू नये असे म्हटले जाते. हातापायाला मुंग्या येणे हे कॉमन असले तरी काळजी घेणे गरजेचे आहे. जेव्हा हातापायाला मुंग्या येतात तेव्हा रक्तपुरवठा सुरळीत होण्यासाठी गार पाणी टाकणे, बर्फाने शेकणे किंवा गरम पाण्याने जरी शेकले तरी रक्तपुरवठा सुरळीत होतो. तसेच ॲक्युप्रेशरच्या चपला किंवा आपण एखादी टोकदार पेन्सिल किंवा पेनाने टोचून बघतो तेव्हा मुंग्या कमी होतात. परंतु हातापायाला नियमितपणे मुंग्या येत असतील तर आपल्याला बी जीवनसत्वाची कमतरता आहे असे समजावे. बी ट्वेल्व हे जीवनसत्व कमी पडले तर रक्त बनण्याच्या कार्यामध्ये अडथळा येतो, किडनीच्या कार्यावर परिणाम होतो. त्यामुळे बी ट्वेल्व हे जीवनसत्व कमी पडल्याने मुंग्या येण्याबरोबरच थकवा येणे, मान किंवा डोके दुखणे किंवा मस्क्युलर पेन वाढतो. बी ट्वेल्वची कमतरता असेल तर त्यासाठी अनेक घरगुती उपाय आहेत, ते केले पाहिजे. कारण सध्याच्या काळात बी ट्वेल्व कमी होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले असून अगदी लहान मुलांनासुद्धा बी ट्वेल्व कमी झाल्याचे दिसून येते. बऱ्याच वेळा हे लक्षात येत नाही. बी ट्वेल्व वाढविण्यासाठी आहारामध्ये अंडी, मांस, दूध, सोयाबीन, मोड आलेले कडधान्य किंवा हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे.
बी ट्वेल्वच्या गोळ्या आणि इंजेक्शनसुद्धा उपलब्ध आहे, ते मात्र तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतले पाहिजे. मुंग्या येण्याच्या अजून काही महत्त्वाची कारणे आहेत. त्यामध्ये काही मिनरल्स म्हणजे खनिजांची कमतरता निर्माण होते किंवा खनिजांचा समतोल बिघडला तरी हातापायाला मुंग्या येतात. ही महत्त्वाची खनिजं म्हणजे कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सोडियम. या खनिजांचे प्रमाण कमी अधिक झाल्याने रक्तदाब कमी जास्त होतो. त्यात दारू, गुटखा, सिगारेट, तंबाखू असे व्यसन असेल तर जास्त त्रास होतो. रक्तातील साखर वाढली किंवा कमी झाली तरीही थकवा येणे, अस्वस्थ वाटणे असे त्रास होतात. थायरॉईड किंवा मधुमेह यामुळे सुद्धा हातापायांना मुंग्या येतात. हातपाय दुखणे, थरथरणे अशी लक्षणं दिसतात. त्यासाठी आहारावर लक्ष दिले पाहिजे. हातापायाला मुंग्या आल्यानंतर खोबरेल तेलाने किंवा तूप लावल्याने सुद्धा आराम पडतो. हातापायांना मुंग्या येत असतील तर आयुर्वेदिक उपाय करावा. लसूण हा त्यासाठी उपयुक्त आहे. लसूण तळून फ्राय करून खावा किंवा दालचिनीमध्ये पोटॅशियम, मॅग्नीज असते, त्यामुळे गरम पाण्यात टाकून उकळावे आणि ते पाणी पिल्यास फायदा होतो. परंतु हातापायांना जर जास्त आणि वारंवार म्हणजे मुंग्या येत असतील किंवा मस्क्युलर पेन वाढला असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल तर मात्र रक्ताच्या चाचण्या करून कोणत्या व्हिटॅमिनची किंवा खनिजांची कमतरता आहे हे तपासून घेतले पाहिजे आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले पाहिजे. तर मंडळी, हातापायाला मुंग्या येणे आणि त्यावरील उपाय हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.